गेल्या एक महिन्यापासून ऐन उन्हाळ्यात नागरिकांच्या नळाला पाणी येत नसल्याने पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. लोकशाहीचा उत्सव, सणासुदीचे दिवस, लग्नसराई, उष्णता यामुळे या दिवसात पाण्याची गरज जास्त असते. त्यातच मनपाने पाणी कपात केली आहे. नागरिक खाजगी टँकरद्वारे पाण्याची गरज भागवत आहेत, तेही नियमित मिळत नाही. परिसरातील सर्व नागरिक हे नियमित कर भरणारे आहेत. पाणी वितरण व्यवस्था सुरळीत न झाल्यास नागरिकांसमवेत जनआंदोलन करण्यात येईल, असा इशारा माजी महापौर भगवान फुलसौंदर यांनी मनपा आयुक्तांना दिलेल्या निवेदनात दिला आहे. प्रभाग चौदा मधील बुरुडगाव रोड, नक्षत्र लॉन, विनायक नगर, फुलसौंदर मळा, समता कॉलनी, आचल विहार, वसंत विहार, अहिंसा नगर, एकाडे मळा येथे अनियमित पाणी पुरवठा होत आहे. या संदर्भात मनपा आयुक्तांना निवेदन देण्यात आले.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.